नेहमी तेच ते चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने मऊ लुसलुसीत आंबोळी व चटपटीत चटणी बनवून दाखवणार आहे, याला तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा जेवणासाठी एकदा अवश्य बनवून पहा. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला आपण मस्त अशी चटपटीत चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी कढाईत एक चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यात सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि तीन हिरव्या मिरच्या टाकलं. मग नंतर लांब मोठा कापलेला एक कांदा व तसेच मोठ्या तुकड्यामध्ये कापलेला एक टमाटर टाकून या सर्व जिन्नसांना मध्यम आचेवर मिनिटभर परतून घेऊया. तर यांना जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त थोडं नरम होईपर्यंत चमचा चालवा. आणि जर तुम्हाला थोडं आंबट खायला आवडत असेल तर असं एक लहान चिंचेचा तुकडा टाका आणि काही सेकंद परतून घ्या. तसं आपण यात टमाटर वापरले त्यामुळे आंबट खायला आवडत नसेल तर चिंच नाही वापरला तरी चालेल. तर असं कांदा टमाटर नरम झाल्यानंतर गॅसवरचं उतरवून थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात मुरमुरा म्हणजे की लाह्या घेऊया. इथं मी दोन वाटी मुरमुऱ्यांना स्वच्छ पाण्याने धुवून दोन मिनिट भिजवून घेतले आणि सोबतच साधारण अर्धा वाटी दही टाकू. मग नंतर त्यात बारीक किंवा जाड तुमच्याकडे असेल तो एक वाटी रवा टाकायचा आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून नेहमीच्या वापरातलं साधारण एक चमचा तेल टाका. आता याला मऊ वाटून डायरेक्ट एका भांड्यात काढून घेऊ. तर हे मिश्रण आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त पातळ हवे, त्यामुळे अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून चवीपुरतं मीठ टाकू आणि इतर काही न टाकता व्यवस्थित मिसळून याला थोडा वेळ इथंच सोडू. आणि दुसरीकडे आपण जे कांदा टमाटरला परतून घेतलं होतं ते पण थंड झालंय, त्यामुळे त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आणि टाकल्यानंतर त्यात साधारण भाजलेले चार चमचे शेंगदाणे व चवीपुरतं मीठ टाकू आणि वाटून याची पेस्ट बनवूया. जर तुम्हाला चटणी पातळ बनवायची असेल तर त्या हिशोबाने पाणी टाका आणि वाटून घ्या. इथं मी हे चटणी डब्यासाठी बनवतोय, त्यामुळे असं थोडं घट्ट वाटून घेतलंय, तुम्ही हवी तशी बनवू शकता. आता यात साधीशी फोडणी टाकूया, म्हणजे की अर्धा चमचा तेलात थोडंसं जिरं मोहरी आणि चार ते पाच कढीपत्त्याची फोडणी बनवून टाकायची आहे. तर हे चटणी जशी बनवायला सोपी आहे त्याहून जास्त चटपटीत लागते, त्यामुळे अवश्य बनवून पहा. तर आपली चटणी तयार आहे आणि दुसरीकडे आंबोळीचं मिश्रण पण तयार आहे. फक्त त्यात दोन चिमूट खायचा सोडा टाकून थोडंसं ढवळून घेऊ. जर तुम्हाला सोडा टाकायचा नसेल तर अशा प्रकारचं मिश्रण बनवून रात्रभर ठेवलात तर सोडा वापरायची गरज नाही. हे पहा, आपल्याला असं मिश्रण हवंय. आता आंबोळी बनवायला घेऊ. तर त्यासाठी गॅसवर तवा किंवा असा पॅन ठेवून त्याला तेल तूप हवं ते लावा आणि ते चांगलं गरम झालं की त्यात एक मोठी पळी मिश्रण असं ओतायचं, पसरवायची गरज नाही. गरम तव्यावर आपोआप सेट होतं, त्यामुळे मध्यम आचेवर वरून पूर्णपणे सुकेपर्यंत भाजायचं आहे.
हे पहा, असं वरून सुकलं की याला काढून घेऊ, पलटून भाजण्याची गरज नाही. तर याच पद्धतीने सर्व आंबोळ्या बनवून नाश्त्यामध्ये खा किंवा डब्याला पण देऊ शकता. हे जास्त वेळ मऊ लुसलुसीत राहतात. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.